नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत आणि खूप दिवस झाले मी Blog टाकलेलाच नाही आहे, कारण की शूट मी काहीच केलं नव्हतं, कारण की माझ्या घराची क्लिनिंग सुरू होती आणि मी क्लिनिंगचं पण काही शूट केलं नाही, कारण की निहू मी जेव्हा पण कॅमेरा ट्रायपॉडवर लावत होती ना तेव्हा निहू मधामधात करत होती आणि तिने 2-3 वेळा आहे ना तो खाली पाडलेला पण होता ट्रायपॉड. त्याच्यामुळे मग विचार केला की नाही, कारण की हिची झोप पण आता उडालेली आहे. झोप ते फक्त ही 10-15 मिनटं तिची झोप झाली की ती आता झोपतच नाही आहे. तर कामं पण माझे खूप राहत होते आणि तुम्हाला तर माहितीच आहे एवढं घर असले कामं खूप सारे असतात. क्लिनिंगचं काय आहे ते तर मी दरवर्षी करते आणि ते तुम्हाला माहितीच आहे की बा मी काय काय क्लीन करते, म्हणून मी आहे ना जास्त काही शूट केलं नव्हतं क्लीन करायचं. तर क्लिनिंगचं काय आहे ते तर मी दरवर्षी तुम्हाला दाखवत असते की बा मी घर कसं क्लीन करत असते, माझं किचन कसं क्लीन करत असते. पण विचार केला यावेळेस यावर्षी राहू देते, कारण की निहू लहान आहे आणि ती खूप मधामधात करत होती, त्याच्यामुळे मग मी आहे ना काही शूट नाही केलं तिच्यामुळे. तर आता पुढच्या वर्षी मी पूर्ण शूट करणार आहे प्रॉपर की बा कशा प्रकारे मी माझं जे घर आहे क्लीन करत असते. तर यावर्षी तर काही झालं नाही, तर जाऊ दे आता. तर आता लवकरच गणपती पण येणार आहेत आणि आता हरतालिका आहे उद्याची, तर त्याच्यामुळे मला आणि परवा दिवशी गणपती बसणार आहेत, सॉरी हां. तर उद्याची हरतालिका आहे, परवाची म्हणजे परवा दिवशी गणपती बसणार आहे, तर त्याच्यामुळे मला डेकोरेशन पण करायचं आहे. तर आता आई बाहेर गेलेले आहेत, तर निहूला पाठवलं मी आता तिच्या मोठे बाबाकडे, कारण की मी मगाशी म्हणजे डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केला पण कशाचं तिने यांना सर्व माझं डेकोरेशन खराब केलेलं आहे. हे क्लिप मी तुम्हाला म्हणजे माझं बोलणं झाल्यानंतर तुम्हाला कळेल की बा मी कसं डेकोरेशन करणार होती, पण तिने कसं खराब केलं हे पण तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. पण जाऊ दे आता, मी निहूच्या पप्पांना बोलावलेलं आहे घरी, कारण की ते ऑफिसवर गेले होते. त्यांना म्हटलं की बा मला निहू अजिबात डेकोरेशन करू देत नाही आहे, माझ्या हेल्पसाठी तुम्ही घरी या, कारण की लवकर लवकर करायचं आहे, संध्याकाळ झालेली आहे. तर त्याच्यामुळे मग ते आता आलेले आहेत आणि कसं आम्ही डेकोरेशन करू दोघं मिळून हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे, कारण की आता निहू तिकडे गेली, ती येईपर्यंत लवकर डेकोरेशन झालं पाहिजे करणं, त्याच्यामुळे. तर चला मग आता आतमध्ये जाते. आता त्यांनी सुरुवात केलेली आहे, म्हणजे निहूच्या पप्पांनी सुरुवात केलेली आहे डेकोरेशन करण्यासाठी. तर चला मी पण आतमध्ये जाते आणि तुम्हाला दाखवते की यावर्षीच आम्ही डेकोरेशन कशा प्रकारे करणार आहोत.
तर आता इथे यांनी स्टँड तयार करून घेतलं आणि हे स्टँड तयार करायलाच खूप वेळ लागला, कारण की मधातलं जे हा जो रॉड होता ना हा फसलेला होता याच्यामध्ये आणि हा अजिबात निघत नव्हता. तर कसा तरी हा आता काढलेला आहे आणि हे आता इथे लावण्यात येत आहे ट्रायपोड म्हणून आहे स्टँड. तर यावर्षी मी आहे ना असं केळीच्या पानांचं हे मागवलेलं आहे पडदा, म्हणजे यावेळेस काही वेगळं डेकोरेशन करणार आहोत आम्ही. पाहा, ते हलणार आहे का की आधी बांधून घेऊ?
ते एक वेळा झालं की झालं मग.
बरं ठीक आहे. मी मगाशी प्रयत्न केला होता पण काही जमलं नाही. तर चला आता हे आहेत हेल्प करायला, तर लवकर लवकर आम्ही डेकोरेशन करून घेऊ न्यू येपर्यंत. तर इथे हा पडदा आहे, त्यानंतर इथे सर्व डेकोरेशनचं सामान मी काढून घेतलेलं आहे. काय काय आम्हाला याच्यावर डेकोरेशन लावायचं आहे ते. चला तर मग आता हे माझी हेल्प करत आहे डेकोरेशन करण्यासाठी. तर माझ्या डोक्यावरचं तर टेन्शन थोडंसं कमीच झालेलं आहे. तर आता संध्याकाळ झाली होती, तर यांना मी म्हटलं की बा मी देवाजवळ दिवे लावून घेते, तिथपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे डेकोरेशन कशा प्रकारे करायचं आहे हे तुम्ही विचार करून घ्या. तर म्हणून मग आता मी आली होती किचनमध्ये. अगोदर मी आहे ना तुळशीजवळचा दिवा घेऊन घेतला आणि आता किचनमध्ये गेली दिवा लावण्यासाठी. तर तिथपर्यंत यांचं चालू होतं, काय करत होते काय माहिती, काय विचार करत होते. तर यांनी आहे ना या स्टँडवर हा पडदा टाकून दिलेला आहे आणि विचार करत होते मग की बा आता इथला काय करू. तर मला त्यांनी आवाज दिला होता, पण त्यांना मी सांगितलं 2 मिनटं थांबून जा, मला संध्याकाळची दिवाबत्ती करू द्या, त्यानंतर मग मी पण येते तुमची हेल्प करण्यासाठी. तर अशा प्रकारे त्यांनी जे झेंडूच्या फुलांची जी माळ होती ना आमच्या इथं, तर ती अगोदर इकडनं तिकडनं लावून दिली. तर चला आता संध्याकाळची दिवाबत्ती मी लावून घेतलेली आहे. आणि रोज संध्याकाळी मी आहे ना, संध्याकाळ म्हणते मी, सकाळी पण आहे ना धूप जाळत असते पूर्ण माझ्या घरामध्ये, सकाळी आणि संध्याकाळी, कारण की मला धूप जाळणं खूप आवडते. आणि कसं आहे, धूप जाळल्यानंतर आहे ना आपल्या घरामधलं जे वातावरण आहे ना हे खूप छान राहते आणि मन पण आपल्याला खूप प्रसन्न राहते. म्हणून मग मी ना सकाळ संध्याकाळ माझ्या पूर्ण घरामध्ये धूप देत असते. चला तर मग आता मी पण इथे आलेली आहे यांची हेल्प करण्यासाठी. तर यांनी अगोदर हा पडदा वगैरे लावून दिला होता. तर आता आमचं इथे डिस्कशन चालू होतं की बा आता पुढे कशा प्रकारे डेकोरेशन करायचं आहे. तर यांनी सांगितलं अगोदर आपण यांना पडद्याला पिनअप करून घेऊ, म्हणजे कसं आहे पडद्याला पिनअप केल्यानंतर तो पडदा घसरणार नाही आणि पूर्ण सेट पण राहणार छानपैकी. ते म्हटलं ठीक आहे. तर आता इथे पडदा लावून झालेला आहे. तर इथे आता मी ज्या पण म्हणजे माझ्या घरामध्ये ज्या काय म्हणतो आपण त्याला जे डेकोरेशनचं सामान आहे ना ते सर्व मी काढून घेतलेलं आहे. तर आता बघू त्याच्यामधलं आम्हाला काय आवडते आणि काय लावायचं तर हे बघू आता पुढे. तर इथे मला जे स्टँड आहे ना हे थोडंसं छोटं वाटलं होतं, तर मग मी यांनी वर करून पाहिलं, पण यांनी सांगितलं की नाही बा एवढं छान वाटत आहे, कारण की कसं जास्त उंच घेतलं ना मग ते बॅलन्स राहणार नाही त्या स्टँडचं. तर म्हणून मग मी आहे ना पुन्हा यांना म्हटलं की ठीक आहे खाली घेऊन घेऊ. तर आता यांनी आम्ही दोघं मिळून ते स्टँड पुन्हा खाली घेतलेलं आहे. आणि इथे मी आता जे डेकोरेशनचं सामान आहे माझ्या घरामध्ये हे एक एक करून त्याच्यावर टाकून पाहत आहे की बा ते कसं दिसत आहे कसं नाही. तर तुम्ही मला नंतर कमेंट करून नक्की सांगा की बा म्हणजे आता पुढे डेकोरेशन झाल्यानंतर की बा तुम्हाला कसं वाटलं. तर चला आता एक एक हे सर्व जे लड वगैरे आहे ना हे आता आम्ही टाकून पाहत आहोत. मग आता डेकोरेशन करून झालेलं आहे आणि अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलं. तर याच्यावर अजून लाईटिंग लावायची राहिली, तर ते लाईटिंग आता मला जशी पाहिजे तशी घरामध्ये नाही आहे, मोठी लाईटिंग आहे. तर यांना सांगितलं मी छोटीवाली लाईटिंग घेऊन या, म्हणजे कसं छोटीवाली लाईटिंग याच्यावर खूप छान दिसेल. तर आता कोणतं नाही बस तेवढंच पाहिजे, कारण की ते हे पण आहे ना, काय म्हणतो त्याला आपण, मखर पण आहे ना, ते पण ठेवायचं आहे.
लावायचं काय?
तर आता हे बाहेर जातील तेव्हा ते छोटी लाईटिंग घेऊन येतील, त्यानंतर मग आम्ही याच्यावर लाईटिंग लावणार आहोत रात्रीच, कारण की उद्या होणार नाही, उद्याची हरतालिका आहे आणि खूप सारे कामं पण आहेत मग. तर आता सिंपल अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलं. तुम्हाला कसं वाटलं हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. असं वरून लावायचं आहे का?
पकड तिकडनं.
बरं ओके. छान दिसेल.
आहे की नाही?
हां लावून देऊ?
हा, दोन तीन जागी लावा लागेल ते.
हां ना, पिनअप करावं लागेल त्याला. बरं ठीक आहे. तर आता हे पण आता आम्ही याच्यावर लावून देत आहोत.
सुई धाग्यानं करून घे नाही तर.
सुई धागेने करू का? वेळ लागेल पर.
पिनअप करावं लागेल मग.
बरं हां लावतो ना मी, मोठ्या पिना नाही, छोटे छोटेच पाहिजे, कारण की छोट्यानी ते फिट बसते.
मोठी पिन लागेल त्याला.
बरं ठीक आहे. आता हे पण लावायची फरमाईश आलेली आहे साहेबांची, ते लावून देते. पकडा आता तुमचा फोन. आता आम्ही आमच्या कामाला लागतो. थांबा आधी पिना आणतो. याला धागा आहे, यालाच पिनअप करून पाहू. असं हे दिसलं होतं. मी बसली माकडासारखी डायनिंगवर. इथंच लावून देते हे.
ओके, कमी वाटलं का तिकडचं? बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
चला तर मग फ्रेंड्स, आता निहू पण घरी आलेली आहे आणि निहूला आता खूप झोप येत आहे, कारण की निहू खूप वेळची गेली होती तिच्या मोठी आईकडे आणि खूप मस्त गेला तिने तिथे. तर आता फायनली सर्व डेकोरेशन झालेलं आहे. फक्त आता तिथला जो बॉक्स आहे तो मला स्टोरूममध्ये ठेवायचा राहिला, कारण की निहू आली होती म्हणून मग मी निहूला घेऊन बसली. आणि निहू बघा कशी करते. काय झालं निहू? निहूला झोप येते. निहूचे डोळे बघा कसे बारीक बारीक झाले. आई कुठे गेली? आई भोर गेली निहूशी, येते आता, थांब. ती आजीला आई म्हणते, ते तर तुम्हाला माहितीच आहे, पण आणखीन एक वेळा सांगून देत आहे मी. तर चला आता सर्व घर क्लीन झालेलं आहे. वरचा हॉल, आमच्या रूम दोघींच्या पण आम्ही काल मी क्लीन करून घेतल्या. आणि काय आता काहीच नाही राहिलं, क्लिनिंग सर्व झालेली आहे पूर्ण घराची. बस आता गणपती बाप्पांची आगमनाची उत्सुकता आहे. तर आता उद्याची हरतालिका झाली की परवाच्या दिवशी आम्ही नाही, परवा दिवशी नाही, उद्या संध्याकाळीच आम्ही गणपती बाप्पांना आणायला जाऊ. निहू, मी आणि निहूचे पप्पा. है ना निहू? निहू पण जाणार आहे, कारण की निहूला खूप आवडतात गणपती बाप्पा. दिसले की ते बाप्पा, हा बाप्पा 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 करत राहते ती गणपती बाप्पा. पापा रूममध्ये आहेत.
पप्पा पप्पा
रूममध्ये, रूममध्ये,
पप्पा
हा पप्पा लोमध्ये. निहू तुझी भाषा मी कशी सांगू, ही आहे आमच्या निहूची भाषा. तिचं म्हणणं आहे पप्पा रूममध्ये आहेत, है ना. माझी मुलगी आता अशी बोलत आहे, पप्पा रूममध्ये आहेत. तर चला तर मग फ्रेंड्स, आता आई आल्यानंतर मग स्वयंपाक बनवते. पाहते, मगाशी तर भाजी बनवून ठेवली होती मी खूप सारी, फक्त पोळ्या टाकायच्या आहेत. मगाशी मी असे जे बटाट्याची भाजी बनवली होती, पोळ्या टाकायच्या आहेत त्या आई आल्यानंतर मग गरम गरम पोळ्या टाकणार, जेवण करू, नंतर मग आराम करू. कशाचा विचार केला होता की बा जेवण वगैरे झाल्यानंतर मग आराम करू, कारण की उद्याची हरतालिका आहे, तर उद्या सकाळी मग शांततेनं पूजा वगैरे करू. पण कशाचा आईने सांगितलं उद्याचा वेळ आहे सकाळी 5 की 5:30 वाजतापासून तर 8:30 वाजेपर्यंतचा पूजेचा. तर त्याच्यामुळे मग विचार केला की कसं आहे आता, म्हणजे तयारी काहीच झालेली नव्हती माझी. तर मी माझ्या आईला कॉल केला होता, तर माझ्या आईने इथे माझ्यासाठी आणि माझ्या सासूबाईसाठी सर्व सामान पाठवून दिलेलं आहे. म्हणजे वनस्पती, बेल, त्यानंतर खायची पानं वगैरे काय असते ना, हराळ, हे सर्व पाठवून दिलेलं आहे. तर इथे आई आता ते निवडत आहेत. तर आईला म्हटलं की बा तुम्ही हे काम करा, मी म्हणजे बाकीचं म्हणजे थोडंसं शिल्लकचं काम आहे, म्हणजे आरतीचं ताट वगैरे हे सर्व आताच मी काढून घेते आणि उद्या सकाळी मग आपली धावपळ जास्त होणार नाही, त्याच्यामुळे मग आताच आम्ही सर्व कामं आटपून घेत आहोत. तर चला आता इथे सर्व आईने जे जे सामान पाठवलं ते अगोदर काढून घेते मी.
चला तर मग आता सर्व तयारी झालेली आहे उद्याची. इथे आरतीचं ताट तयार आहे. हा बेटा चल, झाला, सर्व रेडी आहे. आता इथे तांदूळ पण काढून घेतले, म्हणजे कसं उद्या लवकर पूजा करायची आहे म्हणून. हो बेटा, हा हा चल चल चल, हा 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 जा मम्मा पे का जायच्या अजून. इथे बेल आणलेला आहे, त्यानंतर वनस्पती सर्व आम्ही काढून घेतलेल्या आहेत आणि सर्व रेडी करून ठेवलं. इथे फोटो पण आणून ठेवलेले आहे देवांचा. बस आता उद्या सकाळी घर झाडलं, फर्श पुसली, तयारी केली, त्यानंतर अगोदर पूजा करू, त्यानंतर मग बाकीचे कामं करू. आता वाजलेले आहेत रात्रीचे 11, 11:05 होत आहेत. तर आता लवकर जाते रूममध्ये आणि आमच्या निहूला ताण लागलेली आहे. हां मम्मी पाहिजे, थांब देते मी. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.